आजची धक्कादायक बातमी, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना. बघा, महायुतीचे लाडके भाऊ बोगस, एकोणावीस कोटी वसुलीची नामुष्की. बघूया ह्या सामना वृत्तपत्रातील आजची बातमी सविस्तररित्या. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना म्हणजे लाडका भाऊ योजनेच्या नावाखाली राज्यातील साठ खाजगी कंपन्यांनी दहा हजाराहून अधिक बेरोजगार तरुणांची बनावट नोंदणी दाखवून सरकारच्या कोट्यावधीच्या निधीवर डल्ला मारल्याची बाब उघडकीस आलेली आहे. त्यामुळे या बोगस भावांकडून एकोणावीस कोटी वसूल करण्याची नामुष्की महायुती सरकारवर आली आहे. लाडक्या बहिणींपाठोपाठ बेरोजगार भावांना खुश करण्यासाठी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर लाडका भाऊ योजना शिंदे सरकारने आणली होती. त्यासाठी साडेपाच हजार कोटींची भरीव तरतूद करण्यात आली. मात्र बेरोजगार तरुणांऐवजी बोगस नोंदणी दाखवून गेले सहा महिने हजारो रुपये विद्यावेतनाच्या नावाखाली उकळल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे योजना जाहीर होऊन सात आठ महिने होत नाही तोच वसुलीची वेळ सरकारवर आलेली आहे. बघा, योजनेत बारावी उत्तीर्णांना दरमहा सहा हजार, I T I पदवीधारकांना आठ हजार तर पदवीधरकांना दहा हजार सहा महिने विद्यावेतन दिले जाते. आत्तापर्यंत एक लाख सोळा हजार नऊशे पन्नास बेरोजगार तरुण योजनेचे लाभार्थी आहेत, परंतु यातील दहा हजार दोनशे एकोणऐंशी बोगस आढळून आले आहेत. त्यांच्या वेतनापोटी अठरा लाख अठ्ठ्याहत्तर हजार सदतीस हजार इतकी रक्कम उकळण्यात आली आहे. राज्यातील दहा लाख बेरोजगार तरुणांना उद्योगांमध्ये प्रत्यक्ष कामाचा अनुभव मिळावा, उद्योगांना आवश्यक मनुष्यबळ उपलब्ध करून देता यावे यासाठी ही योजना आणली. प्रत्यक्षात अवघ्या एक लाख सोळा हजार नऊशे पन्नास बेरोजगार तरुणांनीच याचा लाभ घेतला. यातही योजनेवरील तरतुदीच्या अवघी पाच पॉईंट त्र्याऐंशी टक्के म्हणजे तीनशे एकवीस कोटी इतकीच रक्कम आतापर्यंत खर्च झालेली आहे. बघा, असा केला घोटाळा. सरकारला गंडा घालणाऱ्या साठ कंपन्यांनी आधीपासूनच काम करत असलेल्या नोकरदारांच्या नावाने सरकारकडून विद्यावेतनाची रक्कम उकळली, तर काहींनी चक्क बोगस नोंदणी केली. लाडक्या बहिणीप्रमाणे याही योजनेची झाडाझडती सुरू झाल्यानंतर हा घोटाळा उघडकीस आलेला आहे. बघूया आता नेमकं पुढे काय होतं ते. धन्यवाद मित्रांनो.